ये आहा. ये शाबाश.
श्री गजानन. ठेवू नका असला बुवा, पैशासाठी बोलणार खोट. ठेवू नका बुवा असला, पैशासाठी बोलणार खोट. काय म्हणतोय? बारी किती वाजता सोडणार होते? 2:45ला. पैशासाठी नका ठेवू असला शाहीर बोलणार खोट. पाहत असतो नुसती 500ची नोट. असं किती ती बगबग, किती ती भंकस, मास्तर गुरुजी बुवा. काय माहिती आहे का, अक्कलवान किती अक्कलवान असतो याचा नजारा तुमच्याकडून मला आज पाहायला मिळाला. तुमच्यात काय दम आहे ते सुद्धा बघायला मिळालं. खरंच कीव करावीशी वाटते बुवा तुमची. माझी स्केल काय होती, तुमची स्केल काय होती? है अगर दूर मंजिल तो क्या, रास्ता भी तो मुश्किल है क्या. बुवा हे गायला पाहिजे होतं, मान्य करा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही गायलात निगण गायला. वंदना ही माझी वंदना. आणि त्याच्या अगोदर जिंदगी प्यार का गीत हे स्केल तर गेलंच, गाता गाताना आलंच नाही म्हणून ए दीपक चिपक काय बुवा असं.
शास्त्रशुद्ध गाणं, लयबद्ध गाणं, हरकत घेणं हे उत्कृष्ट गायकाचं काम असतं बुवा. तितकं आलं पाहिजे आणि नाही आलं गाताना म्हणून माकड चाळे करणं म्हणजेच माकड चाळे याला समानार्थी शब्द काय तर सचिन कदम. युट्यूबर्स, युट्यूबर्स हे दाखवायला विसरायचं नाही. शास्त्रशुद्ध गाताना आलं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, एक्स्ट्रा नाही, एक्स्ट्रा नाही हरकती, ज्या हरकती मी शुद्ध आणि पद्धतीने घेतल्या, जे गाता येत नाही, समानार्थी शब्द सचिन कदम. आणि म्हणून हा व्हिस्की ना तो न व्हिस्की ना तो रम घे, व्हिस्की ना तो रम घे. बुवा काय माहितीये का, रोज रोज असे ना त्याली व्हिस्की रम तोंडीत बसे. व्हिस्की रम कोणाच्या तोंडी येणार शब्द? रोज रोज घेणाऱ्याच्या, आपल्या तोंडात नाही येणार. असं असं पानसट बडबड ह्याला म्हणतात. असं नुसतं गुरुजी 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 पुराण लावलंय बुवानी. बुवा म्हणतात भडकला तर भडकायला लावीन, हुडकला तर हुडकायला लावीन. असं भरपूर गायलंय. आज मी याला धडकणार धडकवणार, या या नादान मास्तरला प्रीतीच्या पिंजऱ्यात अडकवणार. बंधू आणि भगिनींनो, शास्त्र पुराण सोडून ज्यावेळेस चित्रपटावरती माणूस ज्या वेळेला येतो त्यावेळेला त्याची लेखणी आणि लायकी ल आणि ल, ले आणि ला, ए ले ला. आणि म्हणून ही समोर येते. हा तुम्ही कुत्रा गायलात, अप्रतिम गायलात, तो शास्त्राला धरून आहे. पण मास्तर हे कुठल्या शास्त्राला धरून आहे बुवा हे मला सांगायचं. आज मी शाहीर आहे, तुमचा पोस्ट खालचा ना मी म्हणत पोस्ट, पोस्ट म्हणतोय, पोस्ट. मी तुमच्या पोस्टातली मास्तरकी नाही काढली बुवा, आणि मी काढणार देखील नाही, कारण माझ्या मुखामध्ये वाईट शब्द कधीही येणार नाही. तुमची ती सर्व्हिस आहे, मी तुमच्या सर्व्हिसला कधीही दोष देणार नाही किंवा तो तुमचा मान आहे, तुम्हीही मास्तरच आहात. पण या मास्तरमध्ये आणि त्या मास्तरमध्ये भरपूर फरक आहे. तुम्ही कागद पोचवणारे आहात, तुम्ही टपाल देणारे आहात. हा मास्तर जो आहे हा ज्ञान देणारा आहे, विद्यादान करणारा आहे. आणि म्हणून त्या मास्तराची लेवल या मास्तराबरोबर कधी होणार नाही, लक्षात ठेवा बुवा. आणि पुन्हा पुन्हा बारीला कधी जर भेटलात तर मास्तर हा विषय बाजूला ठेवा, शाहीर या विषयाने माझ्याशी भिडा. किती भिडायचंय तेवढं भिडा, कारण मी नोकरीवरती जाणार नाही, मी जातीवरती जाणार नाही, मी घरात जाणार नाही, मी शाहीर शाहीर आहे, शाहिरीवरतीच जाणार, शास्त्र पुराणावरतीच जाणार. आणि म्हणून उत्तर देतोय, गुरुजनांचा कर सन्मान, उगाच नको होऊ बदनाम, पाप करून बसणार याच्यान नाही भल होणार, जीवन वाया ते जाणार हो, यान भल नाही होणार हो, जीवन वाया ते जाणार हो,
यान भलं नाही होणार हो, जीवन वाया ते जाणार हो, यान भलं नाही होणार हो, जीवन वाया ते जाणार हो.
दुसरं त्यांनी दुसरं गायलं, शिवराय माझे पांडुरंग हरी, असं ठेवू नका शिक्षक असला बोलणार खोट, स्वार्थापायी विद्यार्थ्याच कापणार बोट. आता मला एक गोष्ट सांगा, चाल सगळ्या चाली त्याच असतात त्यांच्या काय, म्हणून तोडायला एकदम सोपं जातं. आपण झोपेत पण यांची गाणी तोडू. हा दम नाहीये हा कदम बुवाना, हा दम नाही, जे आहे ते सांगतोय. आणि म्हणून बुवा ठेवू नका शिक्षक असला बोलणार खोट. शिक्षकाचा म्हणजे शिक्षक, शिक्षक कोणी ठेवलाय, शिक्षक कोणी ठेवलाय? ह्या कार्यक्रमावाल्यांनी ठेवलाय. खोटं कोण बोलतोय, विषय कोणाशी जोडताय? एकलव्याशी. काय संबंध आहे शिक्षकाचा आणि एकलव्याचा? नसावा हो असला गुरु, असं बोला ना, बोलणार खोट. शिक्षकाचा काय संबंध आहे? अरे ज्या शिक्षकांनी सचिन बुवा तुम्हाला घडवलंय ना, त्यांना सुद्धा लाज वाटेल की असा विद्यार्थी आम्ही कसा घडवला. आणि म्हणून खरंच लाज वाटेल त्या शिक्षकांना की हा असला असला विद्यार्थी सचिन कदम बुवांसारखा आम्ही कसा घडवला. अरे काय हे. म्हणून विद्यादाता तोच खरा, विद्यादाता तोच खरा, त्याचा अनमोल ठेवा अनमोल, विद्यादाता तोच खरा, त्याचा ठेवा अनमोल या. अर्धवटा कळणार नाही, विचार ते खोल या. अर्धवटा कळणार नाही, विचार ते खोल.
अर्धवटा कळणार नाही, विचार ते खोल.